कारण खेळ आहे, खेळात हार आहे आणि जीत आहे. सुटला. भव्य दिव्य अशा कोरेश्वर केसरी कारखेलकरांच्या मैदानातील पहिला सेमी पळतोय आणि ज्या पहिल्या सेमीमध्ये एकूण 5 गाड्या, पर्याल तेजा आर्याल बाजी आहे. इकडं सुंदर अशी गाडी पळतीय आणि मधनं कैचितनं बाजी मारली का आणि बाजी मारली, नाव त्याचं छोटा बाजी. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी कुमारी श्रुतिका अरविंद आंबाडे, ज्ञानेश्वरी आंबाडे, शनी शिंगणापूर यांचा बटलर आणि बाजी. या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बऱ्याच दिवसानं मालकाच्या कपाळी.